स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपलं यूट्यूब चॅनल डिसन नॉलेज सिटीमध्ये. आज आपण बघणार आहोत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल सर्वात नवीन आताची लेटेस्ट अपडेट. ती म्हणजे मित्रांनो, आता सुरू झालेले प्रत्येकाच्या खात्यावर 3000 रुपये येणे. म्हणजे मित्रांनो, सरकारने जे सांगितलं होतं की 17 ऑगस्ट रक्षाबंधनला किंवा रक्षाबंधनच्या अगोदर तुमच्या प्रत्येकाच्या खात्यावर 3000 रुपये येतील, तर ही गोष्ट सरकारने आज सिद्ध करून दाखवली आहे. म्हणजे मित्रांनो, हा काही फेक मेसेज वगैरे नाही, तर ही ओरिजिनलमध्ये सरकारने जे सांगितलं, जे बोलले ते करून दाखवलेलं आहे. आता तुम्ही बघू शकता की आपल्या मोबाईल स्क्रीनवर जो तुमच्यासमोर फोटो आहे तो ओरिजिनल बँक अकाउंटचा आहे मित्रांनो. म्हणजे त्यांच्या खात्यावर 14 ऑगस्ट म्हणजे आज त्यांच्या खात्यावर 3000 रुपये जमा आले, जे की जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्याचे हे 2 इन्स्टॉलमेंट म्हणजे 1500 अधिक 1500 3000 रुपये आहेत. मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे, अशी व्हिडिओ बनवायला मला खूप मेहनत लागते, तर मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो, आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपलं चॅनल डिसन नॉलेज सिटीला आवर्जून सबस्क्राईब करा. म्हणजे येणाऱ्या नवीन नवीन अपडेट, नवीन नवीन व्हिडिओ जे काय मी तुमच्यासाठी उपलब्ध करून देईल, तसंच ज्या काही नवीन योजना आहेत त्यांची माहिती तुम्हाला जास्तीत जास्त मिळेल आणि तुम्हाला त्या योजनांचा देखील उपयोग होऊन तुम्ही लाभ घेऊ शकता. मित्रांनो, पुढं असं आहे की तुम्ही बघू शकता की आपल्या स्क्रीनवर हे जे 3000 रुपये आलेले तिथं ते लिहिण्यासुद्धा आलं आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण असा त्या मॅसेज आहे मित्रांनो. जसं की तुम्ही बघू शकता, मी तुमचं ती जी अकाउंट नंबर वगैरे इथं सर्व आहे मित्रांनो, त्यावर मी थोडं हायलाईट केलेलं आहे, पण बाकी जो मॅसेज तो ओरिजिनल आहे, या ठिकाणी फेक वगैरे काहीच नाही. मित्रांनो, सरकारने भरपूरशा योजना काढलेल्या आहे. जसं की तुम्ही बघू शकता की शेतकऱ्यांसाठी देखील विविध प्रकारच्या योजना आहे, जसं की 1 रुपया भरून विमा योजना, म्हणजे 1 रुपया सरकार तुम्ही भरता आणि बाकी उरलेली जी रक्कम ती सरकार भरते. या प्रकारे मित्रांनो सरकारने आपल्याला पीक विमा देखील दिलेला आहे. मित्रांनो, सरकारने आपल्यासाठी भरपूर काही केलेलं आहे, जसं की विविध प्रकारच्या योजना, मुख्यमंत्री वयोश्री योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ योजना, असं विविध योजना सरकार राबवत आहे. त्यापैकी जी एक जी आहे ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, इथं टेन्शन घेण्यासारखं काहीच नाही. तुम्हाला वाटत असेल की 14 तारीख आली, यांना बाकीच्यांना पैसे आले, मला कसं का आले नाही, तर तसं काही नाही मित्रांनो. 14 तारीख म्हणजे आजपासून तर 17 तारखेपर्यंत प्रत्येकाच्या अकाउंटवर 3000 रुपये जमा होतील. फक्त अट एवढीच आहे मित्रांनो की तुमचं आधार कार्ड जे आहे, तुमचा आधार नंबर तो बँकला लिंक असला पाहिजे, तरच तुम्हाला DBT मार्फत डायरेक्ट बँकेमध्ये हे पैसे येतील. तुम्हाला माहितीच आहे मित्रांनो, DBT म्हणजे यामध्ये असं आहे की जसं PM किसान योजना झालं किंवा राज्य सरकारचे 2-2 हजार रुपये येतं, हे देखील तुम्हाला DBT मार्फत येतं. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती असायला पाहिजे की जर तुम्हाला योजनेचा लाभ घ्यायचा आहे तर तुमचं आधार लिंक असायला पाहिजे, म्हणजे बँक खात्याला तुमचं आधार लिंक असायला पाहिजे, त्याशिवाय तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. मित्रांनो, इथे एक सर्वात महत्त्वाची अपडेट म्हणजे अशी आहे की 14 तारखेपासून म्हणजे आजपासूनच तुम्हाला 3000 रुपये मिळायला सुरुवात झाली. म्हणजे 14 ते 17 या 2 ते 3 दिवसामध्ये तुमच्या खात्यावर 3-3 हजार रुपये येणार आहे. कोणकोणते? तर जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्याचे इन्स्टॉलमेंट किती किती, तर 1500 अधिक 1500.
सोबतच मित्रांनो, सरकारने या योजनेची चांगल्या रीतीने अंमलबजावणी करण्यासाठी योजनादूत नेमण्याचे देखील ठरवलेलं आहे. तुम्ही मित्रांनो, आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे ती देखील तुम्ही त्या लिंकवर क्लिक करून बघू शकता. योजनादूत म्हणजे काय, त्यांची पात्रता वगैरे काय. त्यांना देखील मित्रांनो महिन्याला 10,000 रुपये मिळणार आहे. ही रक्कम खूप मोठी आहे मित्रांनो. म्हणजे एका घरामध्ये आजच्या कंडिशनला कमीत कमी 13,000 रुपये देखील महिन्याला मिळू शकता, जर त्यांनी योजनादूत म्हणून देखील काम केलं त्यांच्या घरातल्या एखाद्या व्यक्तीने. मग मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे, आपला व्हिडिओ तुम्हाला आवडला तर आपल्या व्हिडिओ जितकं जास्त तितकं जास्त शेअर करा, लाईक करा आणि आपल्या चॅनल डिसन नॉलेज सिटीला आवर्जून सबस्क्राईब करा. म्हणजे मला आणखी जास्त प्रोत्साहन मिळेल आणि तुमच्यासाठी आणखी जास्त विविध प्रकारचे व्हिडिओ अपलोड करून तुम्हाला विविध योजनांचा लाभ मिळवून देण्याचा प्रयत्न करेल. मित्रांनो, तुम्ही बघू शकता हा मेसेज ओरिजिनल आहे. ह्या मेसेजमध्ये जे काही 3000 रुपये आले ते ओरिजिनलमध्ये आलेले आहे. पण मित्रांनो, आणखी ही सुरुवात आहे. म्हणजे जसं तुमचे फॉर्म भरणं स्टार्ट झाले, ते जसे तुमचे फॉर्म हळूहळू भरले तसे तुमचे पैसे देखील प्रत्येकाच्या खात्यावर हळूहळू नक्की येतील. मित्रांनो, 17 तारखेपर्यंत वाट बघा. प्रत्येकाच्या खात्यामध्ये जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्याचे 2 इन्स्टॉलमेंट 1500 1500 3000 रुपये नक्की येतील.
आशा आहे मित्रांनो, तुम्हाला आपला व्हिडिओ नक्की आवडला असेल. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला तर आपल्याला लाईक करा, शेअर करा आणि आपलं चॅनल डिसन नॉलेज सिटीला आवर्जून सबस्क्राईब करा. मित्रांनो, अशा जर विविध योजनांचा तुम्हाला जर लाभ घ्यायचा असेल तर आपलं चॅनल तुम्हाला सबस्क्राईब करायलाच पाहिजे. आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मी काही लिंक शेअर केल्या, तुम्ही त्या बघायलाच पाहिजे. मित्रांनो, मी तुम्हाला मनापासून आभार मानतो. तुम्ही आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यामुळे मी आपलं मनस्वी आभार मानतो, धन्यवाद प्रकट करतो. असंच प्रोत्साहन द्या, असेच मी तुमच्यासाठी नवीन नवीन योजना उपलब्ध करून देईल आणि तुम्हाला त्या योजनांचा फायदा मिळवण्यासाठी जास्तीत जास्त मदत करण्याचा प्रयत्न करेल. मित्रांनो, तुमचं मी मनस्वी आभार मानून धन्यवाद प्रकट करतो. धन्यवाद मित्रांनो.